बघू शकता तुम्ही, हे बघा दोन चिवले पावले, चिवले पावले. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग म्हणजे datta mh28मध्ये all India cycle rider, जे की मी आतापर्यंत 7000 किलोमीटर सायकल चालून मी आता पोहोचलो कन्याकुमारी, जे की तामिळनाडू डिस्ट्रिक्टमध्ये येते, जे की आपल्या भारतामधलं सगळ्यात शेवटचं गाव आहे. तर आता मित्रांनो, आपण तामिळनाडू कन्याकुमारी हे सिटी आता एक्सप्लोअर करणार आहे, जी जी तामिळनाडू डिस्ट्रिक्ट याच्यामध्ये येते, राज्यामध्ये तामिळनाडूमध्ये. तर आता आपण सध्या कन्याकुमारीमध्ये आणि कन्याकुमारी सिटी एक्सप्लोअर करत आहे. आणि चला तुम्हाला ब्लॉगिंगमध्ये दाखवतोच की कुठली कुठली जागा कशी कशी आहे. तर आता आपण एका मेमोरियलवर चाललो की तिथं ते आर्टिफिशियल सगळं सगळं बनवलं आहे आणि तिथं जाऊन काहीतरी 120 रुपये काहीतरी तिकीट आहे. तिथं जाऊ आता आणि बघू ते, कारण की तिथं मी काल गेलो होतो, पण मेन विषय असा झाला होता की तिथं लाईट नव्हती, त्याच्यामुळे ते बंद होतं. तर चला आज सगळ्या सिटीमध्ये लाईटच आहे, कारण की काल सगळ्या सिटीमध्ये लाईट नव्हती. इथं येऊन मला टोटली 3 दिवस झाले. जर तुम्ही मागचा ब्लॉग पाहिला नसेल तर वर I बटनवर जे लिंक दिसते लिंकवर क्लिक करा आणि तो पण ब्लॉग बघ जा. पण थांबा, पहिले हा ब्लॉग बघून घेऊ, याच्यानंतर तुम्ही तो ब्लॉग बघ जा, ठीक आहे. तर चला जाऊया आता. मित्रांनो, जसं की आपण ते पाहायला गेलो होतो, तर काल जे पाहायला गेलो तेच काय मेमोरियल आहे तिथं ते. तर मित्रांनो, आज पण तिथं लाईटची प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे आज पण आपण ते नाही पाहू शकलो. तर जाऊ द्या, काही विषय नाही. जर बघू, जर असलं लाईट आज सायंकाळपर्यंत येतं तर ठीक आहे, कारण की त्यांचा काही प्रॉब्लेम आहे तर लाईटचा सुरू म्हणून ते म्हणले की नाही सर, पण कारण ते सगळं सगळं 3D animation आहे, त्या 3D animation लाईटमुळे म्हणजे ते बंद आहे. तर असा काही विषय आहे. तर आता आपण हिंदू महासागर जो ते की आपल्या लास्टचा पॉईंट आहे भारतामधला सगळा कन्याकुमारी, तिथं चाललो होतो. पण थोडी भूक लागली, म्हणलं पहिले जवळ जेवण करून घेऊ आणि मग नंतर जाऊया, म्हणजे कसं तेवढ्यानं थोडं हे राहते. तर चला तर मित्रांनो, आता आपण आलो हॉटेलवर जेवण करायला. पण हे मिल्स प्लेट आहे, हे 120 रुपयामध्ये फुल पोट भरून जेवण. तर चला आता जेवण करून या आणि मग नंतर समोर जाऊ, जे की आपलं इथलं भारतामधला लास्टचा पॉईंट आहे मेमोरियल, तो मेमोरियल पाहायला, कारण तिथं जावं लागतं बोटनं. तर मजा येईल. तर जुळूया आपल्या ब्लॉगसोबत, आपण तिकडे पण जाऊ. जास्तीत जास्त 10 ते 15 मिनिट. स्वामी विवेकानंद मेमोरियल तिथं. आणि इथं आहे ना मित्रांनो, खूप जास्त म्हणजे गर्दी आहे मेन म्हणजे. आणि बघू शकता इकडे 75 रुपये तिकीट इकडलं आणि हे VIP हे 300 रुपये. आणि मित्रांनो VIP आहे आणि हे जे नॉर्मल लाईन आहे ह्याची लाईन बघू शकता तुम्ही कितपर्यंत आहे, हे इकडे बघा. आणि एक मिनटं तुम्हाला परत पण दाखवून देतो. हे बघू शकता इकडे लाईन किती दूरपर्यंत. आणि मित्रांनो तेच नाही, जे की VIPची लाईन आहे, VIPची लाईन पण आहे, हे बघा की किती दूरपर्यंत.
तर चला, दोन्ही लाईन खूप जास्त मोठ्या, तर बघू आपण काय होते. तर अजून एक 2 ते 3 तास थांबलो तरी हे काही लाईन संपायची नाही मेन म्हणजे, कारण की हे लाईन बघा किती दूरपर्यंत आहे आणि हे लाईन क्रॉस करत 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 कुठपर्यंत जावं लागते ते बी दाखवतो तुम्हाला एक मिनटं. हे बघू शकता आता समोर हे जसं की असं काहीतरी आहे. आणि हे बघा 300 रुपये तिकीट ते आहे, 75 रुपये तिकीट तिथं. हे बघा, आणि गर्दी एवढी जास्त आणि खूप जास्त गर्दी आहे. हे बघा, हे बघा, जे बिना कामाचे लोक आहेत ते बाजूला जा म्हणतात, कामावाले इथं थांबा, असा काहीतरी विषय आहे. आणि या लाईनमध्ये जर लागलो की हे लाईन दाखवली मी तुम्हाला कुठपर्यंत आहे, डायरेक्ट इथून बाहेरपर्यंत, जे की कमी जास्त एक इथून 50 ते 100 मीटरच्या अंतरावर तेवढी लाईन आहे. तर चला हे बघा आता इथंच नाही, आणि इथून हे कुठं चाललं नेमकं तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता इथून या लाईनमध्ये लागून आपल्याला कुठं जावं लागते की जे जे बोट आहे, हे आपल्यासमोर एक बोट आहे, दाखवतो तुम्हाला ते पण. ते बघू शकता जे मोठी नौका आहे, हे बघा ते तिथं जे मोठी नौका आहे त्या नौकामध्ये बसून तिथं ते हे आहे स्वामी विवेकानंद मेमोरियल, ते की या साईडला हे बघू शकता या बोटमध्ये बसून तिकडे जावं लागते. आणि हे बघा जेवढे लोक तिकडून परत येतात, काही जातात, काही परत येतात, काही जातात मित्रांनो. तर असं काहीतरी हे आहे इथं बघा. आणि याच्यासाठी आपल्याला लाईनमध्ये लागायला लागेल, तर लाईन खूप जास्त मोठी आहे. एवढ्या मोठ्या लाईनमध्ये लागणं म्हणजे कमी जास्त एक 2 ते 3 तास इथंच निघून जातील. तर बघू काय होते. तर मला तसं वाटतं आपण 4 ते 4:30च्या दरम्यान यायला पाहिजे, जसं की काल आलो होतो, फक्त बंद नाही झालं पाहिजे त्याच्या अगोदर आपल्याला खात्री घ्यावं लागेल. एक 3 वाजेच्या दरम्यान आपण इथं पाहिजे, कारण की जे बाहेरचे लोकं असतात ते 1 ते 2 दिवसासाठी यायला असतात, त्याला बाहेर लवकर जावं लागतं ना, म्हणून ते थोडं हे करतात. त्याच्यानं मग थोडं लेट येऊ आपण आणि नक्की इथं येऊ, कारण की हे पाहण्यास म्हणजे आपल्याला खूप अर्जंट आहे, कारण की आजचा दिवस आपण इथं आहे, उद्या आपल्याला इथून निघायचं आहे म्हणून. आणि काही दुसरं ऑप्शन नाही तिथं जायचं, जर दुसरं ऑप्शन असतं ते पण गेलो असतो. एक 300 रुपये तिकीट आहे त्याच्यामध्ये पण टाईम लागेल, आणि जे 75 रुपये तिकीट आहे त्याच्यामध्ये पण टाईम लागेल. तर चला बघू एक 2 ते 3 तास इथं वेट करू, आणि जर गर्दी कमी झाली लगेच तिकडे चालले जाऊ. तर बघा असं काहीतरी कळलं. पण त्या मेमोरियलचे जे फोटो चांगले येतील ते क्लिक करायसाठी आपण तिकडे चाललो की एक नंबर तिथून नजारा आणि व्ह्यू दोन्ही पण मस्त दिसतील. हे बघू शकता नजारा व्ह्यू एकच असतो दत्ता, बरोबर ठीक आहे जाऊ दे. ते बा तिथंच आपण चाललो. आणि हे जे लाटा उठू राहिले ते लाटा बघा किती मस्त दिसू राहिले इथं, हे एक नंबर. तर चला मित्रांनो एक 2 मिनिट लागतील तिथे जायला, आणि तिथं जाऊन मस्तपैकी आपण एन्जॉय करू आणि तुम्हाला पण दाखवू तिथला नजारा किती भारी दिसते. तर फोटो काढण्यासाठी हा पॉईंट बनलेला आहे, आपण त्या पॉईंटवर आहे सध्या. बघू शकता हे पुरं असं इथपर्यंत, इथपासून तिथपर्यंत कमी जास्त एक अर्धा किलोमीटरच्या अंतरावर हे असं बनलेलं आहे. आणि हे नेमकं याच्यामुळे पण बनलं असेल की समुद्रात जास्त लाटा आल्या डायरेक्ट इकडे नाही झाल्या पाहिजे त्याच्या पण. आणि जाऊया आता तिथं सगळे शेवटच्या टोकावरती आणि तिथं जाऊ, तुम्हाला दाखवतो तिथला नजारा कसा आहे, एक नंबर. आणि इथं एवढ्या जोरात म्हणजे हवा चालू आहे ना, खूप जास्त जोरात हवा चालू आहे. माझा आवाज पण जास्त म्हणजे रेकॉर्ड होत नसेल याच्यामध्ये, मला असं वाटते. चला जाऊ. तर मित्रांनो त्या ब्रिजवर ते सगळ्या अंतिम जागेवर आलो आम्ही. याच्यापेक्षा पुढे आता कुठे कुठे जागाच नाही जायसाठी, बघू शकता. आणि फक्त आणि फक्त हवेनं थोडा म्हणजे जास्त हे करलं आहे, कारण की हवा खूप जास्त असल्यामुळे बरोबर व्हॉइस रेकॉर्ड होत नसेल माझ्या हिशोबानं तर, कारण की आपण आता डायरेक्ट लास्टच्या ठिकाणी आलो, बघू शकता. असं काही तिथलं हे मोठा मस्त आहे. तर असा काहीतरी मित्रांनो खरं इथला नजारा, नजारा एक नंबर भारी आहे. त्या मेमोरियलला जायला एवढी मोठी जास्त गर्दी आहे ना आता की बघू शकता इकडे कमी जास्त 300-400 लोक आहेत आणि इकडे पण 300-400 लोक आहेत. बघा सगळे लाईनमध्ये लागले टोटल कशासाठी की तिकडं ते जे स्वामी विवेकानंद मेमोरियल आहे तिथं जायसाठी. तर आज तर काही आपण तिथं जाऊ शकत नाही आणि उद्या आपल्याला इथून निघायचं आहे, त्याच्यामुळे कॅन्सल करतो मी इथं जाणं आणि समोर निघतो, कारण की जास्त वेळ इथं थांबणं म्हणजे हे आहे, कारण की टाईम चालला त्याच्यामुळे. तर जाऊ द्या, काही विषय नाही, कधी दुसऱ्या वेळेस पाहू. हे बघा दोन चिवले पावले, चिवले पावले, <laughs> वो देखो पप्पी दे रहे, चलो उनके पास जाएंगे अभी. बहुत मस्त लग रहा है भाई. तो सनसेट आहे तो पायासाठी आलो होतो आणि इथं 50 रुपये तिकीट आहे. याच्यावर 50 रुपये तिकीट दिलं पण असतं, पण मेन विषय म्हणजे सूर्य दिसूनच नाही राहिला, कारण की सूर्य पूर्ण खाली गेला आणि ढगाच्या याच्यामध्ये आहे त्याच्यामुळे. तर म्हणलं जाऊ द्या, इथं 50 रुपये दिल्यापेक्षा तिकडून फ्रीमध्ये पाहायला पडते. तर चला आपण फ्रीवाले काम करणार माणसं आहे, बरोबर?
बरोबर.
हां
Let's go.
खरंच बरोबर, माहिती आहे का, कारण की हे 50 रुपये द्या इकडे 50 रुपये म्हणजे त्याच्यापेक्षा दुसरं काही करू आणि तसं पण दिसणार नाही.
15 रुपए में हम चाय पी लेगा.
हां बराबर, तरी पहा तसंही समोर आपलं काही दिसून नाही. चलो आगे नाही तो पेर में लग जाएगा. तसं समोर काही दिसून नाही राहिलं. चला मित्रांनो काही विषय नाही. म्हणजे जे घोड्यावर सवारी आहे ते पण इथं हे बघू शकता, इथं येते इथं. आणि विचारू आपण किती रुपये आहे. एक राईड कितना है?
50 रुपीज. ओके, कितनी मिनट के लिए? एक राउंड के लिए. अरे एक छोटा चक्कर आहे मित्रांनो, तो पण 50 रुपयामध्ये. अलिबागमध्ये बसलो होतो मी घोड्यावर, इथं नाही बसायचं आता, बस झालं. तर चला मित्रांनो, इथं असा एक काहीतरी राऊंड आहे, तो पण 50 रुपयामध्ये. तर आपल्याला तर नाही घ्यायचा, जर तुम्ही इथं आले तर नक्की घ्या, कारण की हे बघू शकता असं काहीतरी मोसम आहे इथं आणि घोड्याची राईड आहे. तर चला जाऊया, मस्तपैकी एन्जॉय करा सिटी. आणि इथे बघा तिकडे आपल्याला जायचं होता. तर भावांनो, आता आपण आलो रेड झोन एरियामध्ये, जे की बघू शकता इथं लिहिलं आहे खतरा. आणि हा नजारा बघायसाठी आहे बघा, आणि हाच नजारा बघायसाठी बघा इथं हजारो लोक कमी जास्त उभे आहेत, बघू शकता. व्ह्यू आहे ना, तो व्ह्यू पाहायला खूप मस्त, एक नंबर सुंदर नजारा होता इथला, की जो मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलाच की कसा आहे. तर एक नंबर खरंच. आणि हा रेड झोन एरिया आहे, इथं पोलीसवाले सगळ्यांना बाजूला काढून राहिले. त्याच्या अगोदरच आम्ही तिथं निघून गेलो मेन म्हणजे, कारण की लाटा खूप जास्त.
ये लोग बोल रहे हैं जल्दी वहां से हटो.
जल्दी वहाँ से हटो. आता जेवण वगैरे केलं, वर जिथं आश्रमामध्ये जेवण भेटते, जे की आता डाळ आणि भात भेटला आजच्या जेवणामध्ये, आणि तिथं जेवण केलं आणि आता रूमवरती आलो. एक कमी जास्त 1 ते 1.5 तास झाले. आणि चला आता ही आपली रूम आहे इथं, त्यांनी ही रूम दिली होती आपल्याला, जसे की कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटू आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हर हर महादेव. जर तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. हर हर महादेव.